मित्रांनो, ट्रॅव्हल स्टोरीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. समोरचा लाल दगडातील स्थापत्यकलेचा अतिशय उत्तम नमुना पाहिल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल की आपण आहोत आग्र्यातील सुप्रसिद्ध रेड फोर्ट अर्थात लाल किल्ल्यामध्ये. हा लाल किल्ला पंधराशे अठ्ठावन्नमध्ये अकबराने ताब्यात घेतला आणि पंधराशे पासष्टला लाल दगडामध्ये त्याच्या पुनर्निर्माणाचं काम सुरू केलं. अडीच किलोमीटर परिघामध्ये पसरलेला हा किल्ला मुघलांच्या वैभवशाली राजवटीचा एक मानबिंदू मानला जातो. पण त्यासोबतच मराठी माणसासाठी अभिमानाचा क्षण असलेला जो अविश्वसनीय वाटावा असा प्रसंग म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची आग्र्याहून सुटका, ती याच किल्ल्याच्या इतिहासाची साक्ष देणारी आहे. हा जो समोर आहे तो जहांगीर महल असून अकबरानं आपला मुलगा जहांगीरच्या साठी बांधला होता. त्यासोबतच या जहांगीर महलच्या बाहेरच अतिशय खासियत असणारा आणि आजही अस्तित्वात असलेला जहांगीरचा बाथटब देखील तितकाच प्रसिद्ध आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे बारा मे रोजी या किल्ल्यामध्ये औरंगजेबाला भेटायला आले. आता हा जो आपल्याला दिसतोय तो जहांगीर बाथटब आहे आणि गेली शतकानुशतके आजही तो तितक्याच चांगल्या अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. बारा मे रोजी छत्रपती शिवाजी महाराज हे औरंगजेबाला भेटले, परंतु औरंगजेबानं पंचहजारी मनसबदारांच्या रांगेत उभं केल्यामुळं संतापलेले महाराज या किल्ल्यातून बाहेर पडले. औरंगजेबानं त्यांना आग्र्यापासून थोड्या अंतरावर असलेल्या कोठी मीना बाजार येथं नजरकैदेत ठेवलं. साधारण बारा मेपासून एकोणीस ऑगस्टपर्यंत महाराज तिथं नजरकैदेत होते. परंतु औरंगजेबासारख्या क्रूरकर्म्याच्या तावडीतून सुटणं आवश्यक असलेल्या जाणलेल्या महाराजांनी मग आजारी पडण्याचं नाटक केलं. आत्ता जो आपण पाहतोय तो किल्ल्याचा दिवाने आम हा भाग असून इथंच औरंगजेब बसायचा आणि याच संगमरवरी सिंहासनावर बसून तो राज्य चालवायचा. याच दिवाने आममध्ये महाराजांना पंचहजारी मनसबदारांच्या रांगेमध्ये उभं केल्यामुळं ते संतापून बाहेर पडले होते. आपल्याला माहीत आहे की फळफळावळा मिठाई ही लोकांमध्ये वाटण्याच्या आपल्या कृतीतून महाराजांनी एकोणीस ऑगस्ट रोजी त्या पेटाऱ्यातूनच आग्र्याहून बाहेर पडले आणि अतिशय वेगळा असा पूर्वेकडचा पुरी जगन्नाथचा मार्ग घेऊन गोंडवाना गोवळकोंड्यातून ते अंतिमतः आपल्या राज्यामध्ये राजगडावर परतले. आज कोठी मीना बाजारमध्ये ही जे गव्हर्नर हाऊस पूर्वीचं जे अस्तित्वात आहे त्याच्यापूर्वी इथं जी हवेली होती त्या हवेलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना ठेवलं गेलं होतं असं मानलं जातं. या कोठी मीना बाजार ही aagra किल्ल्यापासून सुमारे चार ते पाच किलोमीटर अंतरावर आहे. आपण जर आग्र्याला गेलात तर नक्कीच कोठी मीना बाजारला भेट.